येतं का? अयो.
कसं वाटतंय फिलिंग?
भारी वाटतं.
विहिरीत पवाय भारी वाटतं की इथं?
बाबा मला इथं शिकू द्या चांगलं, मग कुठं पाहू.
नाही नाही, पण गावाकडे विहिरीत पवायला भारी वाटतं की याच्यात?
दोन्हीत पण.
उडी घालून दाखव बरं एक.
नाही येत मला. आतमध्ये गेले की लायला होती.
गटकाळी खाऊन दाखव.
हो. सगळं फवारा होतो पाण्यात.
जा पलीकडे काढायला.
या ना तुम्ही पण.
जा पलीकडे काढायला.
तुम्ही पण या ना.
नको मला.
का हो? तुम्ही कसले?
हा हानुडी.
मला भीती वाटत, भीती नाही वाटत, पण ती गटकाळ खायची भीती वाटते.
त्यात काय गटकाळ खाणार आहे? काय संबंध आहे?
नाका पाणी गेले मग.
पाणी डोके एवढं आणि त्यात गटकाळ खायचं म्हणलं.
मग खाली जायचं म्हणलं गटकाय खाणार.
मी येईन त्या टायमिंगला, जा.
नाही येणार तुम्ही, मला माहिती आहे, मजाच बघणार आहे.
माहिती तर मग काय विचारती? मार ना.
असं मारू का?
हा.
बाई, लय कसतरी होतंय. नाक तोंड काय दाबून धरू?
आता लय बोललो असतं, पण काय करावं, काय बंद करू म्हणलं.
हो, मग आता धकधक होतंय.
हानपाट की नाही. हा लावला कॅमेरा मी पाण्यात लाव.
देवा. विहिरीत जशी भीती काय देवाला बोलून घ्यायची ना, तसं होतंय मला एवढ्याशा पाण्यात सुद्धा.
अरे पळ ना.
मग नाका तोंडात पाणी गेले कसं तरी किनच येते. खरं पण मला तसं गॉगल आणम, माझ्या डोळ्यात पाणी नाही गेलं पाहिजे.
जाऊ का मी? उडीच काय आणते, खाली जा ना.
आणि ते तसलं डोक्याला बांधायला पण आणायचं.
उडीच कशाला आणते, खाली जा, नाही तर पाणीच गायब कर, म्हणजे पाणीच जायचं नाही डोळ्यात. मोकळ्या ह्याच्यात उडी आण, बिना पाण्याच्यात. झोपीत पावलं तरी जमतंय.
का हो असं करता तुम्ही? तुम्ही येत नाही, तुम्ही आले ना, तुम्ही ह्याच्यात उतरले ना, मी काही बी करेन, फक्त तुम्ही भेटले आले.
अरे तू बाई हाण ना उडी, काय मी चाललो बरं का.
मला बुडायची भीती नाही, मी तुमच्या जवळ होते. तुम्ही असे बसला तर मला उडी मारायला होता.
मी चाललो बरं का, मोजून 10 सेकंद थांबणार.
अहो काय तुम्ही,
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रामकृष्ण हरी. हातात लागला.
जमली जमली. नुसती नाटकं करी ती.
कसं आहे मारली?
परत एक उडी आणून दाखव.
ग बसा आता.
जाऊ का मी?
तुम्ही मारा. आपण मी माझी बारी झाली आता.
सुळकी सांगितलीच मी, सुळकी
मग मी कशी मारली?
तो डायरेक्ट आणली.
डायरेक्ट खाली होय. तुमची मारली असेल, मला टपकलं पाणी.
सुळकी डोक्या आणायची असती.
धोका म्हणजे मला नाही माहित कसं म्हणतात, मला मारून दाखव की.
ये व्हिडिओ काढ माझा, मग सांगतो.
हा आले. हॅलो नमस्कार मित्रांनो आणि गुड मॉर्निंग सर्वांना. आज यांनी मला पोहायला शिकवायला आणलं होतं, पण हे काय खाली पाण्यात उतारले नाहीत. पण मी तशी त्यांना सोडणार यातली नाही. मी पण त्यांना आता खाली उतरायसाठी फोर्स केलाय आणि म्हणलं तुम्हाला लय व्हिडिओची ही आहे ना, तर मी काढते तुमचा व्हिडिओ, पण तुम्ही पाण्यात उतरूनच दाखवा. कारण की ह्याच्या आधी मी आमचा दोघांचा पोहण्याचा व्हिडिओ पडला असन, भरपूर चालला होता तो, है ना, वर्ष झालं त्याला, है ना, एक वर्षापूर्वी पोहण्याचा व्हिडिओ टाकला, त्याच्यात मी लय घाबरलेले दाखवले होते. पण खरंच मी घाबरले होते, मला पोहा येत नव्हतं. पण आता बऱ्यापैकी मला जमायला लागले असं मला कॉन्फिडन्स वाढलेला आहे. पण हे काय म्हणले, मुटका टाकून दाखव. म्हणलं मला मुटका हा प्रकारच माहीत नाही. मग मी त्यांना पाण्यात उतरवणार आहे आज. पाणी जास्त काय
पाणी क्लोरीनचं आहे, त्याच्यामुळे काय होतं या अंगाला लय असं
हो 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 <laughs>
घाम आल्यावर होतो सारखा, उष्णता जास्त होती. आता एकच काय आता पोवायचं शिकायचंय म्हणून जातो मी आतमध्ये,
चालतंय माझ्यासाठी. <laughs>
तुझ्यासाठी नाही, माझ्या पाहुण्यासाठी.
बरं ओके, तुमच्यासाठी का होईना पण जा, मी तरी पाहिजे. मला माहिती आहे सगळं, पण मला त्यांना उतरवायचं होतं. <laughs> मला कसं खपन ते वरून मजा बघते. <laughs> चला चला लवकर जा, कपडे काढायचे.
आता मी सांगतो ती नीट लक्षात ठेव.
हा
आता काय करायचं माहिती का, कपडे काढायचे.
<laughs> मी काढायची का?
गांचा काय संबंध आहे, कसे कपडे काढायचे, नीट नीट कपडे काढले आणि
मी जर इथं बिल्डिंग मध्ये माणसं
सगळे माणसं बाहेर पुण्याला पळून जातात, सगळे इथे येऊन बसते ना, असे सगळे म्हातारे कोतारे सगळे कडा उभा राहतात. मी फक्त म्हणलं असे कपडे काढायचे आणि अशी उडी हाणायची असं मला म्हणायचं होतं.
पळून जातील.
तू मोकार काही पण म्हणायची. बरं असे कपडे काढले.
बरं ओके ओके.
आता काय करायचं माहितीये का, असं फक्त असं करायचं, असं असं करायचं, देवाचं नाव घ्यायचं, देवाचं नाव घेतलं,
हा हा हा. अहो एवढं नका घाबरू, पाहिजे का त्यात.
असं नाव घेतलं, असं करायचं आणि
अरे बापरे,
असं जायचं.
म्हणजे येतंय तुम्हाला. तुम्ही पण पाणी हलवितात की लई पाणी तुम्ही पण उडवितात,
काय काय म्हणली?
पाणी उडवितात तुम्ही पण.
मी पाणी पाय हाणल्यावरती पाणी नाही उडणार, मग काय स्विमिंग पूल बाहेर.
मला काय म्हणतात मशवाने डुबकी आणि ती पाणी उडी चलती.
काय म्हणतात, पाण्यात गेल्यावर म्हैस म्हैस पोवले म्हणतात, रेडा पावला नाही म्हणत.
कोण बघत होतं तिकडं?
रेडा पोहून आला असं कोणी म्हणतं का?
अहो रेडा आणि म्हैस सारखे दिसत त्यात.
सारखी दिसतात, पण आता पाण्यालाच माहिती ना कोण कसं आहे. म्हैस म्हणजे जास्त नाजूक आणि पोहते.
बरं ओके, आपल्याला त्यातलं काही घेणं देणं नाही. तुम्ही मला पोहायला शिकवायची एवढं मात्र खरे.
आता मी जशी उडी आणली तशी हाणून दाखव.
मी नाही बाबा लगेच, मला मी पाहिलेच नाही तुमची नीट, तुम्हाला परत आणावं लागन.
हा बघ. हा
तुमच्या मोबाईलवर पाणी उडून
गाय तिकडे उचकी लागलेली आणि पाण्यात चालली, कोणतरी आठवण काढीत आहे.
लागले. हो
हा त्या काढीत असं
आता म्हणलं दीदी काय करते काय, मोठी होती का नाही काय, कधी कधी भाकरी घालायला करून घालायची काय नाही.
मावला येते आणि तिच्या जाग्यावर त्यानं
<laughs>
आण.
तुम्ही बाजूला ना तुमच्या अंग उडत
हा खाली म्हणलं मी, डोळे सरळ ठेवायचेच नाही तिकडे लांब, खाली ठेवायचे पायापाशी, पायापाशी. हा नीट जरा. हा अंगास
हल्ली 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 का मग?
पोटावर नव्हतं पडायला सांगितलं मी, डोक्यावर पडायला सांगितलं होतं. डोक्यात असा बाण घुसलेला आणि असा घुसलेला पाण्यात, असा पडण्यात आणि असा घुसण्यात फरक आहे.
मग मी कशी आणली?
पाण्यात घुसायचे आपल्याला, पाण्यावर पडायचं नाही आपल्याला. जा परत,
हो चुकली होय.
शिकायचं असलं तर परत जावं लागेल पटापटा. पाय तिकीट तिकीट नाही जायचं आपल्याला, हो जायची
मग खाली पाण्याच्या खालून जाऊ का? पण कानात पाणी जातं.
नाही जात पाणी.
आता डोकं दुखायला लागलं माझं.
मग जा घरी,
नाही हो मला शिकायचं, मी बळ तरी झालं का
पोहत जा, पोहत.
कानात पाणी गेलं.
पोटाखाली पाणी वाढायचं असतं, ढकलायचं नसतं लांब.
असंच करते की मी.